श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सर्व पित्री अमावस्येला दोन ऑक्टोंबरला सकाळी उठल्यावर आपल्याला उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतील आणि आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतील. आपले पूर्वज जर आपल्यावरती नाराज असतील तर आपली कधीही प्रगती होत नाही. आपल्या घराला पितृदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, संकटे असतात. आपण जे काही कष्ट करतो तर त्या कष्टांना फळ मिळत नाही. त्यामुळे जर आपल्याला पितृदोष असेल तर पितृदोष निवारण्यासाठी आपण सर्वपित्री अमावस्येला काही उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे पितृपक्ष जो आहे तर याचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करत असतो, तर्पणविधी करत असतो, त्याचप्रमाणे पिंडदान करत असतो. आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी अतिशय सर्वोत्तम काळ म्हणजे हा पितृपक्ष म्हणजे पितृपंधरवडा असतो. परंतु जर आपल्याला आपल्या पितरांची तिथी माहीत नसेल किंवा तुम्ही जर पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध केले असेल किंवा नसेल तरीसुद्धा सर्व पितृ अमावस्येला तुम्ही तुमच्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अगदी साध्या सोप्या छोट्या छोट्या गोष्टी करू शकता. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे आपल्याला सकाळी उठल्यावर उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. त्याचबरोबर अतिशय साधे सोपे उपायसुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. शास्त्रानुसार सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा खूप खास मानला जातो. सर्वपित्री अमावस्या तिथीला श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष जो आहे तर तो समाप्त होतो. या अमावस्येला पितृ अमावस्या, त्याचप्रमाणे महालय अमावस्या किंवा मोक्ष अमावस्या असे सुद्धा म्हणतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण हे आपण पितरांच्या नावाने करत असतो. ही अमावस्या पितरांचे स्मरण करण्यासाठी, त्याचप्रमाणे मोक्षासाठी, दानधर्मासाठी आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी तर यासाठी अतिशय सर्वोत्तम मानली जाते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला पितरांचं स्मरण करून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांचे श्राद्धसुद्धा करू शकता. जर तुम्हाला पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांचे श्राद्ध पिंडदान जे आहे तर ते करू शकता. यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ब्राह्मणांना अन्नदान करायचं आहे. तुम्ही यथाशक्ती त्यांना दान दक्षिणा या गोष्टी देऊ शकता. यामुळे सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात.
त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी सुद्धा आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपण कावळा, गाय आणि कुत्र्याला सुद्धा अन्नदान करायचं आहे, कारण या काळामध्ये आपले पूर्वज जे आहेत तर ते कावळा, गाय आणि कुत्र्याच्या रूपामध्ये पृथ्वीवरती असतात. त्याचप्रमाणे तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती सुद्धा या दिवशी नक्की करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्याला उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर आपला जो उंबरठा आहे तर तुम्ही स्नान वगैरे केल्यानंतर त्यावरती पाणी शिंपडायचं आहे. असं म्हटलं जातं की आपल्या घराचा जो उंबरठा असतो तर त्या ठिकाणी आपल्या पितरांचं वास्तव्य असतं आणि जेव्हा आपण त्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो तर आपले पितर ते पाणी ग्रहण करतात आणि तृप्त होतात आणि आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. दररोज जर तुम्हाला हे शक्य असेल तर तुम्ही दररोज उंबरठ्यावरती उठल्यावर आंघोळ झाल्यावर पाणी शिंपडू शकता, परंतु दररोज शक्य नसेल तरी सर्वपित्री अमावस्येला हे नक्की करायचं आहे. जरी तुम्ही पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांचं श्राद्ध केलेलं असेल तरीसुद्धा आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्यावर उंबरठ्यावरती पाणी जे आहे तर ते शिंपडायचंच आहे. याबरोबरच या दिवशी आपण काही छोटे छोटे सुद्धा उपाय करू शकतो, जसं की या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे, इष्टदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे आणि इतर जे देव आहेत तर यांची पूजा करायची आहे. आवर्जून दूध साखरेचा नैवेद्य सर्व देवांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपण श्रीमद भागवत गीतेचे पठण करू शकता. त्या गीतेतील पंधरावा अध्याय जो आहे तर तो पठण केल्याने सुद्धा आपला पितृदोष कमी होतो. त्याचप्रमाणे तुम्ही संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि आवर्जून मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि काळे उडीद सुद्धा आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष जो आहे तर तो कमी होतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करणे हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे मानले जाते. पिंपळाचं झाड जे आहे तर ते आपल्या पूर्वजांचं सुद्धा निवासस्थान आहे आणि पिंपळ वृक्षामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे सुद्धा वास्तव्य असते. पिंपळाची पूजा केल्यामुळे आपला ज्याप्रमाणे शनिदोष कमी होतो त्याचप्रमाणे पितृदोष सुद्धा कमी होतो. त्यामुळे पितृदोषाचा त्रास कमी व्हावा असे जर आपल्याला वाटत असेल तर नक्की तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा हा संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला काळे उडीद जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही घराच्या दक्षिण भिंतीवरती आपल्या पूर्वजांचे फोटो लावून त्यांची पूजा करू शकता. या दिवशी तुम्ही पितृस्तोत्र, पितृकवचाचे पठण करू शकता. त्याचप्रमाणे गरिबांना, गरजूंना अन्नदान जरी तुम्ही केले, तुमच्या पूर्वजांच्या आवडीचे जे जे पदार्थ आहेत तर ते बनवून तुम्ही ते गरीब आणि गरजू व्यक्तींना खायला द्या. यामुळे सुद्धा आपले पितर आपल्यावरती नक्की प्रसन्न होत असतात.
त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी कावळ्याला भाताचा घास ठेवू शकता. जरी तुम्ही तुमच्या पितरांची तिथी केलेली असेल आणि जर केली नसेल तर आवर्जून म्हणजे आवर्जून सर्वपित्री अमावस्येला कावळ्याला आपल्या घराच्या छतावरती किंवा दारामध्ये आपल्याला फक्त भात ठेवायचा आहे आणि त्यावरती थोडीशी खडी साखर आणि एका वाटीमध्ये साखरेचं पाणी, बस एवढं जरी तुम्ही ठेवलं आणि कावळ्याने जे खा ते जर खाल्लं तर तुमचे जे पितर आहेत तर ते नक्कीच तुम्हाला आशीर्वाद देत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही कुत्रा जो आहे तर त्यालासुद्धा गोड पोळी खायला द्या, म्हणजे चपाती बनवायची आणि त्यामध्ये आपल्याला साखर किंवा गूळ घालायचा आहे आणि ही चपाती तुम्ही जर काळ्या कुत्र्याला खायला दिली तरीसुद्धा आपल्याला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो कमी होतो आणि आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होत असतात. याचप्रमाणे तुम्ही गाईलासुद्धा एक चपाती आणि त्यावरती थोडासा गूळ असा घास जर दिला तरीसुद्धा आपले पूर्वज तृप्त होतात. कारण कावळा, गाय आणि जो काही कुत्रा आहे तर याला पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्व आहे आणि संपूर्ण पितृपक्षामध्ये जर तुम्ही या गोष्टी केल्या नसतील तर सर्वपित्री अमावस्या जो पितृपक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो तर या दिवशी या गोष्टी तुम्हाला नक्की आवर्जून करायच्या आहेत. त्याचप्रमाणे रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला स्वयंपाकघरामध्ये ज्या ठिकाणी पाण्याचा माठ असेल किंवा पाण्याचा हंडा असेल त्या ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जे तेल दिव्यामध्ये वापरता ते वापरा. त्यामध्ये चार ते पाच उडदाचे दाणे टाका आणि असा दिवा आपण पाण्याच्या भांड्याजवळ दक्षिण दिशेला तोंड करून जरी लावला तरीसुद्धा आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. असे साधे आणि सोपे उपाय आहेत जे आपण या सर्वपित्री अमावस्येला करू शकतो. नक्की तुम्ही कोणताही एक उपाय करा किंवा जरी तुम्हाला सर्वच्या सर्व उपाय करणे शक्य झाले तरी ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि आवर्जून आपल्याला फक्त एक मिनिट लागणार आहे की सकाळी उठल्यावर उंबरठ्यावरती पाणी शिंपडायला.